संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दरवर्षी आळंदीहून पंढरपूर पर्यंत एकवीस दिवसांचा पायी प्रवास करून पांढुरंगाच्या दर्शनाला पोहोचते काही हिस्ट्री आजच्या पिढीला समजावणे आजच्या पिढी पर्यंत करणे खूप गरजेचे आहे हा संपूर्ण सिरीज संत ज्ञानेश्वर माउलींच्या जीवनगाथेवर आधारित आहे हा त्याचा पहिला भाग आहे आळंदी हे ठिकाण इंद्रायणी नदी किनारी वसलेले एक छोटस गाव आहे याच आळंदी मध्ये वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका बंद खोलीमध्ये बसून जिवंत समाधी घेतली ज्या खोलीमध्ये त्यांनी समाधी घेतली त्याच्या आजूबाजूला एक सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं हेच आज संत ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आहे विठ्ठलपंत हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील रुक्मिणीबाई या त्यांच्या माता या जोडप्यांना एकूण चार मुलं झाली निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपाननी बाई पुढे दर्शनाला गेल्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे विठ्ठल संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संसाराला कंटाळून वाईट होती आणि त्रासाला बघून विठ्ठल पंतांनी म्हणजेच ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी घेतलेला संन्यास त्यागून परत संसारामध्ये प्रवेश केला हा एक धाडसी निर्णय होता परंतु त्यावेळेच्या ब्राह्मण समाजाला हा निर्णय पटणारा नव्हता त्यामुळे समकालीन ब्राह्मणांनी ज्ञानेश्वरांच्या संपूर्ण कुटुंब बहिष्कार टाकला आणि त्यांचा छळ सुरू केला संत ज्ञानेश्वरांनी या बहिष्काराला दुर्लक्षित करून स्वतःला वेदांच्या अभ्यासामध्ये झोकून दिलं एकदा असेच पैठण मध्ये प्रवास करीत असताना काही पंडितांनी संत ज्ञानेश्वरींची परीक्षा घेण्यासाठी त्यांना चिडवण्यासाठी एखाद्या प्राण्याच्या मुखातून संस्कृत वदवण्यास सांगितले आणि आश्चर्य म्हणजे ज्ञानेश्वरांनी चक्क एका रेड्याच्या मुखातून ज्ञानेश्वरी वदवली हा वयाच्या सोळाव्या आणि सतराव्या वर्षी केलेला मोठा मेरायकल होता संत ज्ञानेश्वर माऊलींची कथा पुढे ऐकण्यासाठी